आज बघा, आपण असं म्हणतोय की निसर्गाची किमया ही खूप आगळी वेगळी असते. तर खरोखर ही निसर्गाची आगळी वेगळी किमया मी तुम्हाला आज दाखवत आहे. आपली एक म्हण आहे की कुठंही जा, पळसाला पाने ही तीनच, पण एखादा अद्भुत असं एखाद्या ठिकाणी असं काही मिळत असतं की खरोखर त्या ठिकाणी वेगळं घडलेलं असतं. तशाच पद्धतीने मी आज सहज माझ्या इथं शेतामध्ये पळसाची पाने तोडत असताना मला हे एक जे पान माझ्या हातामध्ये मी आता तोडलेलं आहे, बघा अद्भुत असं मला हे पान एक आज सापडलं की त्याला एक छोटं आहे पण चार पानं त्याला आहेत, एका काडीला चार पानं. बघा मित्रांनो, हे वरती दोन पानं आहेत आणि खाली दोन पानं. बघा मंडळी, हे एक अद्भुत असं दृश्य आहे की खरोखर निसर्गाच्या मनामध्ये आलं तर निसर्ग काही बदल करू शकतो. हे एक या ठिकाणी हे एक मोठं उदाहरण आहे, आपण या ठिकाणी बघू शकता.